तेव्हा नारद भगवंतांच्या चरणी मस्तक ठेवून निघाले. त्यांच्या मनात अभिमान अधिकच वाढला. तेव्हा लक्ष्मीपती भगवंतांनी आपल्या मायेला प्रेरित केले. तिची करणी किती दुस्तर असते ते पहा. तिने अर्थात हरिमायेने वाटेत 100 योजनांचे 400 कोसाचे नगर रचले. त्या नगरातील विविध रचना विष्णूंच्या वैकुंठापेक्षाही अधिक सुंदर होत्या. त्या नगरीत इतके सुंदर स्त्री पुरुष राहत होते की जणू कामदेव व रती हेच मानवदेह धारण केलेले असावेत. त्या नगरीत शीलनिधी नावाचा राजा राहत होता. त्याच्याकडे असंख्य घोडे, हत्ती व सैन्याची दले होती. त्याचे वैभव आणि विलास 100 इंद्रांसमान होते. तो स्वतः रूप, तेज, बल आणि नीतीचे घर होता. त्याला विश्वमोहिनी नावाची एक रूपवती कन्या होती. तिचे रूप पाहून लक्ष्मीने सुद्धा मोहित व्हावे. ती सर्व गुणांची खाण, भगवंतांची मायाच होती. तिच्या शोभेचे वर्णन कसे करता येईल? ती राजकुमारी स्वयंवर करू इच्छित होती. त्यासाठी तेथे अगणित राजे आले होते. नारद मुनी कुतूहलाने त्या नगरीत गेले आणि नगरवासियांच्याकडे त्यांनी विचारपूस केली. सर्व वार्ता ऐकल्यावर ते राजाच्या महालात आले. राजाने त्यांची पूजा करून त्यांना आसनावर बसविले. नंतर राजाने राजकुमारीला आणून नारदांना दाखविले आणि विचारले, हे नाथ, तुम्ही विचार करून हिचे सर्व गुणदोष सांगा. तिचे रूप पाहून नारद मुनी वैराग्य विसरून गेले आणि बराच वेळ तिच्याकडे बघतच राहिले. तिची लक्षणे पाहून मुनी स्वतःला विसरून गेले आणि मनात हर्षित झाले, परंतु प्रकटपणे त्यांनी लक्षणे सांगितली नाहीत. त्या लक्षणांचा विचार करून ते मनात म्हणाले, जो हिच्याशी विवाह करील तो अमर होईल आणि रणभूमीमध्ये त्याला कोणी जिंकू शकणार नाही. ही शीलनिधीची कन्या ज्याला वरील, सर्व चराचर त्याची सेवा करील. ती सर्व लक्षणे मुनींनी मनात ठेवली आणि राजाला त्यांनी आपल्या मनाने काही लक्षणे सांगितली. राजाला मुलीची सुलक्षणे सांगून नारद निघून गेले. परंतु त्यांच्या मनात असे आले की आता जाऊन आपण असा उपाय करावा की ही कन्या मलाच मिळेल. यावेळी जप तप करून काही होणार नाही. हे विधात्या, ती कन्या मला कशी बरे मिळेल? यावेळी मला खूप लावण्य आणि अत्यंत सुंदर रूप हवे. ते पाहून राजकुमारी माझ्यावर भाळून जाईल आणि वरमाला मला घालील. आता कसे करावे? भगवंतांकडे सौंदर्य मागावे, परंतु यांच्याकडे जाण्यास फार वेळ होईल. परंतु श्रीहरींच्या शिवाय माझा हितचिंतक कोणी नाही, म्हणून यावेळी तेच मला साह्य करोत म्हणजे झाले.
त्यावेळी नारदांनी भगवंतांना पुष्कळ प्रार्थना केली. तेव्हा लीलामय कृपाळू प्रभू तेथे प्रकट झाले. स्वामींना पाहताच नारदांचे नेत्र प्रफुल्लित झाले आणि ते मनात आनंदित होऊन म्हणाले की आता काम झालेच. नारदांनी काकुळतीला येऊन सर्व कथा सांगितली आणि प्रार्थना केली की कृपा करा आणि मला मदत करा. हे प्रभो, तुम्ही मला आपले रूप द्या. याखेरीज दुसऱ्या कशामुळेही मी त्या राजकन्येस मिळवू शकणार नाही. हे नाथ, माझे कल्याण होईल असे लवकर करा. मी तुमचा दास आहे. आपल्या मायेचे प्रचंड बळ पाहून दीनदयाळू भगवान मनात हसत म्हणाले, हे नारद, ज्यामुळे तुमचे परमहित होईल तेच आम्ही करू, दुसरे काही नाही. आमचे वचन असत्य ठरत नसते. हे योगी मुनी, ऐका. रोगाने व्याकुळ झालेल्या रोग्याने कुपथ्य मागितले तरी वैद्य ते देत नाही. तशा प्रकारे मीही तुमचे कल्याण करण्याचा निश्चय केलेला आहे, असे म्हणून भगवंत अंतर्धान पावले. भगवंतांच्या मायेच्या अधीन झालेले मुनी इतके बुद्धिहीन झाले होते की ते भगवंतांची रहस्यमय वाणी समजू शकले नाहीत. ऋषिराज नारद स्वयंवरासाठी बनविलेल्या मंडपाकडे गेले. राजे मोठे नटून थटून आपल्या परिवारासह आपापल्या आसनावर बसले होते. नारद मुनी मनातून आनंदित होते की माझे रूप फार सुंदर आहे. राजकन्या मला सोडून दुसऱ्या कुणालाही वरणार नाही. कृपानिधान भगवंतांनी मुनींच्या कल्याणासाठी त्यांना इतके कुरूप बनविले होते की सांगून सोय नाही. परंतु भगवंतांची ही लीला कुणाला कळू शकली नाही. त्यांना नारद समजूनच सर्वांनी प्रणाम केला. तेथे शिवांचे दोन गण होते. त्यांना सर्व रहस्य समजले होते. ते ब्राह्मणांचा वेश धारण करून सर्व लीला पाहत फिरत होते. तेही मोठे थट्टेखोर होते. नारद आपल्या मनात रूपाचा अभिमान बाळगून ज्या समुदायात बसले होते तेथेच ते दोन्ही गणही बसले होते. ब्राह्मण वेशात असल्यामुळे त्यांचे हे कपट कुणाच्याही लक्षात आले नाही. ते नारदांना ऐकू जाईल अशा तऱ्हेने नारदांची टर उडवू लागले. भगवंतांनी यांना काय सौंदर्य बहाल केले आहे. यांची शोभा पाहून राजकुमारी भाळून जाईल आणि हरी वानर समजून त्यांनाच वरेल. नारदांना मोह झाला होता, कारण त्यांचे मन मायेच्या अधीन झाले होते. शिवांचे गण ते पाहून मोठ्या आनंदाने हसत होते. त्यांची टवाळी मुनी ऐकत होते, परंतु बुद्धिभ्रमात पडल्यामुळे ती त्यांना समजत नव्हती. त्या गोष्टी त्यांना स्वतःच्या प्रशंसेच्या वाटत होत्या.
ही बाब इतर कुणालाही समजली नाही. फक्त राजकन्येने नारदांचे ते रूप पाहिले. त्यांचे तोंड माकडासारखे होते आणि ते भयंकर शरीर पाहताच राजकन्येला राग आला. मग राजकुमारी सख्यांबरोबर जणू राजहंसीसारखी चालत निघाली. ती आपल्या करकमलांमध्ये जयमाला घेऊन सर्व राजे लोकांना पाहत फिरू लागली. जिकडे नारद रूपाच्या घमेंडीमध्ये फुगून बसले होते तिकडे तिने चुकूनही बघितले नाही. नारद मुनी वारंवार मान उंचावून बघत होते आणि चरफडत होते. त्यांची ही दशा पाहून शिवगण हसत होते. कृपाळू भगवंतही राजाचे शरीर धारण करून तेथे जाऊन पोहोचले. राजकुमारीने आनंदित होऊन त्यांच्या गळ्यात जयमाला घातली. लक्ष्मी निवास भगवंत नवरीला घेऊन गेले. सर्व राजे मंडळी निराश झाली. मोहामुळे नारद मुनींची बुद्धी नष्ट झाली होती. त्यामुळे ते राजकुमारी गेल्याचे पाहून खट्टू झाले, जणू गाठीतील रत्न हरवले होते. तेव्हा शिवांचे गण हसून म्हणाले, जाऊन आरशात आपले तोंड तर बघा. असे म्हणून ते दोघे घाबरून पळून गेले. मुनींनी पाण्यामध्ये डोकावून आपले तोंड पाहिले. आपले रूप पाहून त्यांना फार राग आला. त्यांनी शिवांच्या त्या गणांना कठोर शाप दिला, तुम्ही दोघे कपटी आणि पापी राक्षस व्हाल. तुम्ही माझे हसे केले, त्याचे फळ भोगा. यापुढे कोणा मुनीची फजिती कराल तर. मुनींनी पुन्हा पाण्यात पाहिले तर त्यांना आपले खरे रूप प्राप्त झाले. तरीही त्यांचे समाधान झाले नाही. त्यांचे ओठ फडफडत होते. मनात राग भरला होता. त्वरित ते भगवान कमलापतींकडे गेले. मनात विचार चालला होता की जाऊन आता शाप तरी द्यावा किंवा प्राण तरी घ्यावा. त्यांनी जगात माझे हसे केले. त्यांना दैत्यांचे शत्रू भगवान श्रीहरी वाटेतच भेटले. त्यांच्यासोबत लक्ष्मी आणि तीच राजकुमारी होती. देवांचे स्वामी भगवंतांनी गोड वाणीने विचारले, हे मुनी, व्याकुळ झाल्यासारखे कुठे निघालात? हे शब्द ऐकताच नारदांना फार राग आला. मायेच्या अधीन झाल्यामुळे मनाला विवेकाचा विसर पडला. मुनी म्हणाले, तुम्हाला दुसऱ्यांचे बरे झालेले पाहवत नाही. तुमच्यामध्ये ईर्ष्या आणि कपट आहे. समुद्र मंथन करताना तुम्ही शिवांना बावळट बनविले आणि देवांना प्रेरित करून त्यांना विषप्राशन करायला लावले. असुरांना मदिरा आणि शिवांना विष देऊन तुम्ही मात्र स्वतः लक्ष्मी आणि सुंदर कौस्तुभमणी घेतलात. तुम्ही धोकेबाज आणि स्वार्थी आहात. नेहमी कपटी व्यवहार करता. तुम्ही पूर्ण स्वतंत्र आहात. तुमच्यावर अंकुश ठेवणारा कोणी नाही, म्हणून मनाला येईल तसे करता. चांगल्याला वाईट आणि वाईटाला चांगले करता. मनात हर्ष विषाद काहीही आणत नाही.
सर्वांना ठकवून ठकवून सोकावला आहात आणि फार बेफिकीर झाला आहात. म्हणून ठणकवण्याच्या बाबतीत तुमच्या मनात नेहमी उत्साह असतो. शुभ अशुभ कर्मांची तुम्हाला बाधा नसते. आजपर्यंत तुम्हाला कुणी सरळ केलेले नाही. यावेळी तुम्ही चांगल्या घरी वाण दिले आहे. माझ्यासारख्या भारी व्यक्तीला चिडवले आहे आणि म्हणूनच स्वतःच्या कर्माचे फळ नक्की मिळेल. जे राजाचे शरीर धारण करून तुम्ही मला ठकविले तेच शरीर तुम्ही धारण कराल, हा माझा शाप आहे. तुम्ही माझे रूप माकडासारखे बनविले होते, म्हणून माकडेच तुम्हाला मदत करतील. ज्या स्त्रीची इच्छा होती तिच्याशी माझा वियोग करून तुम्ही माझे मोठे अहित केले आहे, म्हणून तुम्हीसुद्धा स्त्रीच्या वियोगाने दुःखी व्हाल. प्रभूंनी तो शाप मोठ्या आनंदाने शिरोधार्य मानून नारदांचे सांत्वन केले आणि कृपानिधान भगवंतांनी आपली प्रबळ माया काढून घेतली. जेव्हा भगवंतांनी आपली माया दूर सारली तेव्हा तेथे लक्ष्मी राहिली नाही आणि राजकुमारीही राहिली नाही. तेव्हा मुनींनी अत्यंत घाबरून श्रीहरींचे चरण धरले आणि म्हटले, हे शरणागतांची दुःखे हरण करणारे प्रभो, माझे रक्षण करा. हे कृपाळू, माझा शाप खोटा ठरू दे. तेव्हा दीनांवर दया करणारे भगवान म्हणाले, हे सर्व माझ्या इच्छेने घडले आहे. तेव्हा नारद म्हणाले, मी तुम्हाला अत्यंत वाईट साईड बोललो, माझे पाप कसे नाहीसे होईल? भगवंतांनी म्हटले, जाऊन शंकरांच्या शतनाम स्तोत्राचा जप करा, त्यामुळे मनाला शांतता लाभेल. शिवांसारखा दुसरा कोणीही मला प्रिय नाही याची खात्री बाळगा. हे मुनी, शिव ज्याच्यावर कृपा करीत नाहीत त्याला माझी भक्ती लाभत नाही. मनात असा दृढ विश्वास बाळगून पृथ्वीवर जाऊन संचार करा. आता माझी माया तुमच्याजवळ फिरकणार नाही. अशा रीतीने पुष्कळ प्रकारे मुनींना समजावून सांगून प्रभू अंतर्धान पावले आणि नारद श्रीरामचंद्रांचे गुणगान करीत सत्यलोकी निघाले. शिवांच्या त्या दोन्ही गणांनी मुनींना जेव्हा मोहरहित व प्रसन्न मनाने वाटेने जाताना पाहिले तेव्हा ते अत्यंत घाबरून नारदांच्या जवळ आले आणि त्यांचे चरण धरून दीनपणे म्हणाले, हे मुनिराज, आम्ही ब्राह्मण नसून शिवांचे गण आहोत. आम्ही मोठा अपराध केला, त्याचे फळ आम्हाला मिळाले. हे कृपाळू, आता शाप दूर करण्याची कृपा करा. दीनांच्यावर दया करणारे नारद म्हणाले, तुम्ही दोघे जण राक्षस बना. तुम्हाला महान ऐश्वर्य, तेज आणि बळ मिळो. तुम्ही आपल्या बाहुबलाने जेव्हा संपूर्ण जग जिंकून घ्याल तेव्हा भगवान विष्णू मनुष्य शरीर धारण करतील. युद्धामध्ये श्रीहरींच्या हातून तुमचा मृत्यू होईल, त्यामुळे तुम्ही मुक्त व्हाल आणि पुन्हा संसारात जन्म घेणार नाही. ते दोघे मुनींच्या चरणी नमन करून निघाले आणि पुढे योग्य वेळी राक्षस झाले.
देवांना प्रसन्न करणाऱ्या, सज्जनांना सुख देणाऱ्या आणि पृथ्वीचा भार हरण करणाऱ्या भगवंतांनी एका कल्पामध्ये त्यासाठीच मनुष्य अवतार धारण केला होता. अशा प्रकारे भगवंतांचे अनेक सुंदर, सुखदायक आणि अलौकिक जन्म आणि कर्मे आहेत. प्रत्येक कल्पामध्ये जेव्हा जेव्हा भगवान अवतार घेतात आणि नाना प्रकारच्या सुंदर लीला करतात, तेव्हा तेव्हा मुनीश्वरांनी परमपवित्र काव्यरचना करून त्यांच्या कथांचे गायन केलेले आहे आणि वेगवेगळ्या अनुपम प्रसंगांचे वर्णन केलेले आहे. ते ऐकल्यावर विचारी लोक आश्चर्य करीत नाहीत. श्रीहरी अनंत आहेत, त्यांच्या कथाही अनंत आहेत. सर्व संत त्या नाना प्रकारे सांगतात व ऐकतात. श्रीरामांचे सुंदर चरित्र कोट्यावधी कल्पांमध्येही गाता येत नाही. शिव म्हणतात, हे पार्वती, मी हा प्रसंग एवढ्यासाठी सांगितला की ज्ञानी मुनीसुद्धा भगवंतांच्या मायेमुळे मोहित होतात. प्रभूंची ही कौतुकमय लीला आहे आणि शरणागताचे हित करणारी आहे. ते प्रभू सेवा करण्यास फार सुलभ आणि सर्व दुःखे हरण करणारे आहेत. देव, मनुष्य आणि मुनी यांच्यापैकी असा कोणीही नाही की त्याला भगवंतांची महान प्रबळ माया मोहित करत नाही. मनात असा विचार करून त्या महामायेचे स्वामी असणाऱ्या श्री भगवंतांचे भजन करायला हवे.